मला माझी बहीण बिचारी चांगलं काम करत होती, आज तिचे सहकारी सगळे लोकसभेत जाणार, माझा जीव तुटतो. याच्यामुळे नाही की माझ्या बहिणीला खासदार बसवायचं होतं, याच्यामुळं की असं काय तिच्याकडून चुकलं होतं, काय काम तिने केलं नव्हतं. अहो कोविडमध्ये हे लेकरू पूर्ण पीपीई किट घालून प्रत्येक वॉर्डामध्ये गेला, जेवढा कोविड झाला जीवात तिच्या जीवनावर बेतलं तरी ती गेली, मी गेले नाही. माझा गोविंद बॉडीगार्ड त्याचा वारला, त्याला मला लोक म्हणले जाऊ नका, गावाने म्हणले नका जाऊ, पण मी म्हणलं मी त्याच्या घरी जाणार. अरे नाते ठेवणारे माणसं आहेत आपण. आणि तेव्हा जेव्हा कोविडमध्ये मध्य प्रदेशमध्ये राजस्थानमध्ये कोणीतरी मरत होतं तेव्हा मी त्यांचा माणसाला जात नव्हती विचारले, मी त्याला वाचवलंय, त्याला रेमडेसिवीर दिलंय, त्याला आयसीयू मध्ये भरती केलंय, त्याला अँब्युलन्स दिली आहे. असे काम आम्ही केलेत. आता परवा प्रीतमताई माझ्यावर गाडीत होत्या, कुणाच तरी ऍक्सिडेंट झाला, पाच मुलं जागच्या जागी ठार झाले, आम्ही त्यांचे आडनाव नाही विचारले रे, कधीच नाही. मग का असा प्रचार होतोय आज? असा प्रचार होणं हे या जिल्ह्याच्यासाठी चुकीचं आहे, या जिल्ह्याच्या भविष्यासाठी चुकीचं आहे. इथे आम्ही राख सावडायला एकत्र जातो, इथे आम्ही लग्नाला एकत्र जातो, इथे आम्ही सुपारी फोडायला एकत्र जातो. कुणीतरी येऊन या जिल्ह्याची शांती नाही घालवू शकत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.